नमस्कार मित्रांनो, mai marathi चॅनलसाठी लाखो दर्शकाचं स्वागत आहे. मी प्राध्यापक अनिल चवळे आता एक नवीन वेगळा ब्लॉग आपल्या समोर घेऊन येत आहे. आपल्या लक्षातच आले असेल की आपण माळेगावच्या यात्रेमध्ये आहोत आणि या ठिकाणी हा उंट सुद्धा या यात्रेमध्ये आलेले आहेत आणि या ठिकाणी उंटाचे मालक आहेत, त्यांच्याशी आपण बोलेल बोलणार आहोत. राम राम मामा, तुमचं नाव काय मामा?
राम राम. शेख सलीम निलंगा.
शेख शेख सलीम निलंग्याचे आहेत, प्रॉपर निलंग्याचे आहेत.
सलीम निलंगा. निलंगा निलंगा.
तर हे उंट इथं किती वर्षापासून आप तुम्ही या यात्रेत?
चाळीस वर्षापासून येऊ राहिलो.
चाळीस वर्षापासून तुम्ही उंट घेऊन येता.
हो.
तुमच्याकडे किती उंट आहेत?
उंट आहेत बारा.
बारा उंट. हे सगळे उंट तुमचेच आहेत आता जवळ बारा उंट आहेत आणि चाळीस वर्षापासून तुम्ही म्हणजे अगदी तुम्ही तरुण असल्यापासून हे हेच धंदा आहे.
माझे ते स्वतःचे. येत माळेगाव हां, चालू हेच धंदा आहे.
तर उंटाचे काय बद्दल आम्हाला थोडी माहिती सांगा की तुम्ही हे.
माहिती काय, नर मादी ह्याच्यामध्ये साहेब, नर मादी, नर बी आहे मादी आहे, बस दोन आहेत ह्याच्यामध्ये.
हा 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 दोन आहे. तर ह्यांचा उपयोग काय केला जातो मग?
हा, तो का लेकरं बसवायचं, मिरवणूक करायचं, संदल जुलूस हे समजा करायचं, हे कामासाठी उपयोग होत आहे.
हा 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 ह्या या कामासाठी ह्या याचा उपयोग होतो संदर्भ. बरं, साधारणपणे ह्या उंटाची कमीत कमी किती किंमत असते आणि जास्तीत जास्त किती असते?
याच्यात त्यांनी किंमत पस्तीस चाळीस पन्नास साठ माल बघून लाख साठ हजार पर्यंत किंमत.
हा, साठ हजार साठ हजारापर्यंत जास्तीत जास्त किंमत असते. पण यांना खायला वगैरे काय लागतं?
खायला काय लिंबाचा पाळा, बाबला बाबळ हेच झाडपाला खात्यात.
हा, आता तुमच्या या उंटाला काम नसेल तेव्हा उंट मग कुठे ठेवता तुम्ही?
घरी नेतो मागे, घरी पोचता त्याला.
घरी नेऊन मग त्यांना घरी नेऊन खाऊ खाऊ घालायचं सगळे.
हा, हरभऱ्याचा भोसा.
तर ह्याच्यामध्ये काही वेगळी वेगळी जात असते का कोणती उंटाची अशी?
नाही नाही, जात नाही कोणची बी याच्यामध्ये, जात नाही कोणची बी.
हा, कोणती जात नाही उंटाची, नरवादी एवढी जात.
नर माझी एवढा आहे दूध.
तर ह्याला मूळ तुम्ही जेव्हा सुरुवातीला हा सुरू केला व्यवसाय तेव्हा कुठून उंट आणली?
हां, आम्ही आणले राजस्थानहून.
राजस्थानहून उंट आले.
हो,
आणि फारसे लोक उंटाचा व्यवसाय आपल्याकडे करताना दिसत नाहीत. आता तुम्ही ला लातूर जिल्ह्यातले निलंग्याचे म्हणलं तर आपल्याकडे नाही.
हां, आम्ही हो
तर ह्या व्यवसायामध्ये कसं आला तुम्ही?
नाही, कोण घरी येऊन घेऊन जातात, असं फिरत नाही आम्ही.
हा, फिरत नाही,
फक्त वर्षाला एक माळेगावची यात्रा करतो बस.
वर्षाला एकदा माळेगावची यात्रा करता.
बाकीचे उरलेले घरी नेतो, घरी येऊन लोक घेऊन जातात.
हा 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 आणि ते पिल्ले वगैरे जन्मल्यानंतर तुम्ही त्यांना हा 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 पिल्ल्याला पोचता हो तुम्ही.
पोचता ना का जन्मलेला आहे काल परवा पोचता. हां
तर हे उंट जे आहे तुम्ही तर संदलसाठी वापरता, लेकरं ब मिरवणूक लेकरं बसवण्यासाठी.
हां हां, संदल मिरवणूक, लेकरं बसवायचं, दोन चार काम आहेत त्याची.
तर किती घेता एखाद्याला तुम्ही त्या?
लेकराला वीस रुपये, तर संदलमध्ये
हा, नाही नाही, आता एखाद्या कार्यक्रमासाठी उंट द्यायचं म्हटलं तर दोन हजार तीन.
दोन हजार, तीन हजार, पाच हजार बघून जवळ लांब असं.
हा, आणि त्याचं प्रवास खर्च वगैरे घेता.
हां, खर्च ते देतात तिने खर्च नेणारे का.
तर हे अतिशय अवघड काम आहे जे आपल्याकडे उंटाचं सहसा तुम्ही करत नाही आणि या ठिकाणी करता.
हो हो,
तर निश्चितच एक चांगलं, आम्हाला वाटलं हे बाहेरून कुठून तरी लांबून राजस्थानहून आले असतील, पण तुम्ही आपल्या इथलेच निघालो आणि चांगली.
नाही नाही नाही, बरोबर आहे. आपण हां इथलेच जाऊ महाराष्ट्रामधले निलंग्यात.
तर ह्याच्यासाठी किती माणसं लागतात तुम्हाला असे?
याला लागते दोन माणसं, जास्त असले की तीन माणसं, दोन थोडं माल असले की दोन माणसं, जास्त जनावर असले की तीन माणसं
तर याच्यासाठी हा हा तर हा तर यांच्या उंटापासून काही माणसाला धोका वगैरे काय?
नाही नाही काही काही धोका नाही, काही नाही, चावायचं नाही, काही नाही, फक्त धोका काही नाही,
काही धोका वगैरे नाही. तर यांनी हा काही धोका वगैरे नाही.
काही नाही
तर मग तुम्ही लहानपणा तुमच्या घरात सगळे लोक याच्यामध्ये, तुम्ही एकटंच काम करता, मुलगा काम करता
नाही नाही फक्त मीच आणि मुलगा मुलगा माझ्या होईना गेला मुलगा दोन वर्षानं.
दोन. तर तुम्ही मग याला कुठं शेतात ठेवता, कुठं ठेवता?
नाही, शेतात आपलं हा गावात जमत नाही, काही नाही, नर माझी दोनच.
शेतातच ठेवता. तर जात वगैरे काही नाही म्हणले यांनी. तर नर मादी अशी एकच जात असते.
हा
उंटाची किंमत साधारणपणे हा पस्तीस चाळीस हजारापासून साठ हजारापर्यंत उंटाची किंमत असते.
हा म्हणलो की तुम्हाला पस्तीस चाळीस पन्नास साठ, हा बाल बस जसं आहे सांगितलं की लेकरं बसवायचं सण.
काम सांगितले की त्यांनी काम सांग. इथल्या यात्रेशिवाय कुठल्या कुठल्या यात्रेत जातात?
आता यात्रा तर बंद झाली, उदगीरची बंद झाली, औरादची बंद झाली, मुकराबादची चार यात्रा होते ते समजे बंद झाले.
हा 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 पूर्वी चार यात्रा होत्या, सगळ्या यात्रा बंद आहेत.
फक्त लास्ट हेच आहे, बस बस एवढं करायचं, घरला जायचं.
माळेगावची एक यात्रा शिल्लक आहे. तर इथं तुम्हाला यात्रा समितीतर्फे काही फॅसिलिटी, काही सुविधा, काही स्वतः यायचं स्वतः जायचं, फक्त त्यांनी पाणी तेवढं पाणी तेवढं पाजवायचं.
काही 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 सुविधा नाही, काही नाही, आपल्याला स्वतः यायचं, बसायचं, पाणी भरून ठेवल्याचं, तेवढं पाजवायचं, चारून आणायचं, राहणं झालं.
बरं बरं.
हा दुसरं
तर तुम्ही या उंटाबद्दल माहिती सांगितलात.
हां
तर हे उंट आम्हाला जवळ यायला याची अगोदर भीती वाटत होती, पण निश्चितच आता यांचं वय किती आहे साधारणपणे?
नाही नाही हो बरोबर आहे.
ह्याचं किती, ह्याचं किती?
हेच आहे बघा दहा वर्ष, हां हे सहा वर्षाचं आहे, कोणचं आठ वर्षाचं आहे, असं एक दोन वर्षाचं ते बी असंच एक दोन वर्ष कमी जास्त एवढंच.
हा दहा वर्षाचा आहे. हा हा हा. आता ते तिकडे असलेले जास्ती. आता हे पिल्ल हे काल परवाच पिल्ल, काल चार चार महिने झालं, किती महिन्याचं आहे ते पिल्ल?
कालचंच आहे, काल झालं एक काल हळदली, काल पाच वाजता आहे काही, काल पाच वाजता.
हे काल इथंच हाळ झाली आहे. वा वा वा, चांगला आहे. तर त्याच्यामध्ये आता ते नर आहे का मादी आहे?
नर आहे, नर नर
नर जन्माला का? तर विक्री करताना मग लहान पिल्लू केवढ्याला देता, मोठं केवढ्याला देता?
बारके तसं ऐकत नाही, मोठे झाल्यावर चार वर्षाचे पाच वर्षाचे
मोठे चार चार वर्षाचे. आणि मग तीस हजार.
त्याचा बसायला येत नाही की सवारी करायला येत नाही ना.
तर ह्यांना खायला काय काय खाऊ घाल?
काय हे लिंबाचा पाला, बाबळ, बोरीचा, हे समजा झाडपाला शेळी खाल्ल्यावर
हा. आणि दुसरं आपण घरात जसं गुळी हे ते फक्त हरभऱ्याची गुळी तेवढे खात्यात.
हा घरातला हे फक्त हरभऱ्याची गुळी, ते आंबट राहते म्हणून खात्यात.
आणि दुसरं मग असं हरभरे, गहू भरडून असं काय असं पेंड काहीच देत नाही.
दुसरं दुसरं हा ते खा ते देत नाही आपण, नंतर ते नाही, हे झाडपालाच बस, बाबळीचा बोरीचा हेच गुळी, बस बस बस.
म्हणजे झाडपाल्यावर लिंबाचा पाला, बाबळीचा पाला, बोरीचा पाला आणि हरभऱ्याची गुळी एक एवढी देता असं. तर तर तुमचा धन्यवाद, तुम्ही आम्हाला बोललात, हा सहकार्य केलो नाही, बराच वेळ झाला आम्ही बघत होतो कारण हा तर नाही नाही माहिती एक वेगळं म्हणून.
सरकारी केले, सरकारी केलं बस. नाही नाही बरोबर आहे, हे मुलगा बोलतो म्हणून मी मुलाला येवं म्हणून आलतो. नाही ते वर्षाला देतोच की आपण
तर आमच्याशी तुम्ही बोललात, धन्यवाद. निलंग्याला आल्यावर भेटू. हा तुमचं नाव काय म्हणलो?
भेटू भेटू भेटू. शेख सलीम निलंगा.
शेख सलीम, निलंगा. ठीक आहे, धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद.